बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सहकार क्षेत्रातून ग्रामीण अर्थव्यवस्था अधिक गतिमान करत कृषी समृद्धी साधणार राज्यमंत्री पंकज भोयर. कोल्हापूर जिल्ह्यातील सहकारभाव संपूर्ण राज्याला दिशादर्शक. सहकारी संस्था टिकल्या तर तळागाळापर्यंत पोहोचून शेतकऱ्यांना आवश्यक निधी वेळेत उपलब्ध करता येईल. सहकार क्षेत्रातून ग्रामीण अर्थव्यवस्था अधिक गतिमान करीत कृषी समृद्धी साधण्यासाठी अनेक निर्णय केंद्र व राज्य शासनाकडून घेण्यात आले. याचाच भाग म्हणून ग्रामीण भागातील सहकारी सेवा संस्था अधिक सक्षम करण्यासाठी संस्था नियुक्त सचिवांना जिल्हा देखरेख सहकारी संघामध्ये समाविष्ट करण्याबाबत शासन निर्णय काढण्यात आला असल्याचे प्रतिपादन सहकार, गृहनिर्माण, शालेय शिक्षण व खनिकर्म राज्यमंत्री पंकज भोयर यांनी केले. त्यांच्या उपस्थितीत कोल्हापूर येथे विकास सेवा सोसायट्यांचे संगणकीकरण आणि केंद्रीय योजनांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने गटसचिवांची कार्यशाळा संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यशाळेला आमदार अमल महाडिक, कोल्हापूर विभागाचे सहनिबंधक सहकारी संस्था डॉक्टर महेश कदम, जिल्हा उपनिबंधक नीलकंठ करे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व उपनिबंधक कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि सेवा सोसायट्यांचे गटसचिव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार अमल महाडिक यांनी आपल्या मनोगतात सांगितले की सहकाराची पंढरी म्हणून कोल्हापूरची ओळख आहे. या जिल्ह्याचा आदर्श घेऊन देशभर सहकार चळवळीची वाटचाल सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गटसचिवांची संख्या वाढवून एका सचिवाकडे असलेला दोन ते पाच गावांचा ताण कमी करण्याची मागणी त्यांनी केली. सचिवांच्या योगदानातून गावांना आर्थिक समृद्धी मिळत आहे. सुरू असलेल्या संगणकीकरणात लवकरच जिल्हा शंभर टक्के काम पूर्ण करेल अशी ग्वाहीही त्यांनी दिली. जिल्हा उपनिबंधक नीलकंठ करे यांनी सादरीकरणातून जिल्ह्यातील सहकारविषयक आकडेवारी आणि यशकथा मांडल्या. ते म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्याची ओळख आता प्रगत सहकार जिल्हा म्हणून होत आहे. प्रत्येक घरात सहकार पोहोचवण्याचे काम सेवा सोसायट्यांनी केले आहे. कर्ज पुरवठ्यात सहकार क्षेत्राचा वाटा पासष्ट टक्के आहे. तो राज्यात सर्वाधिक आहे. आता पारंपरिक काम बंद करून अधिक पारदर्शी आणि गतिमान काम करण्यासाठी सर्व सोसायट्या संगणकीकृत करण्यात येत आहेत. पुढील पंधरा दिवसात सर्व सेवा सोसायट्या संगणकीकृत होतील असेही त्यांनी सांगितले. कार्यशाळेची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. मान्यवरांचे स्वागत जिल्हा उपनिबंधक नीलकंठ करे यांनी केले. सूत्रसंचालन मिलिंद ओतारी यांनी केले तर आभार प्रदर्शन उपनिबंधक डॉक्टर प्रिया दळणकर यांनी केले.
जिल्ह्यातील सहकार विषयक कामकाजाची संख्यात्मक आकडेवारी. जिल्ह्यात एकूण तेरा हजार चारशे तेरा सहकारी संस्था आहेत. यात प्रामुख्याने विविध कार्यकारी सहकारी संस्था एकोणीसशे एक हजार नऊशे अठ्ठावन्न, सहकारी पतसंस्था एक हजार चारशे एकोणीस, दुग्ध संस्था सहा हजार तीनशे एकोणतीस तर नागरी सहकारी संस्था एक्केचाळीस, गृहनिर्माण संस्था सहाशे तीस, मजूर संस्था तीनशे बावीस आहेत. एक हजार नऊशे अठ्ठावन्न विकास संस्थांमध्ये नऊशे एक सचिव संख्या आहे. तसेच एक हजार नऊशे अठ्ठावन्नमधील सव्वीस संस्थांकडे सव्वीस कोटीपेक्षा जास्त खेळते भांडवल आहे. एकशे तेरा संस्थांकडे एक ते दहा कोटीचे भांडवल आहे. यातील संगणकीकृत काम सुरू असलेल्या एक हजार सातशे एक्कावन्न संस्था आहेत. जनऔषधी केंद्र सहा संस्थांमार्फत सुरू आहे. जिल्ह्यात धान्य साठवण गोदामे पाचशे चार असून एक लाख चौऱ्याण्णव हजार मे टेन मे टन क्षमता आहे. सी एस सी सेंटर सुरू केलेल्या एक हजार एकशे पंचावन्न संस्था आहेत. प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्र सुरू केलेल्या ब्याऐंशी संस्था आहेत. एक हजार नऊशे पंचावन्नमधील एक व्यवसाय सुरू केलेल्या एक हजार दोनशे चाळीस संस्था आहेत. दोन व्यवसाय दोनशे पंचेचाळीस संस्थांनी तर तीनपेक्षा जास्त व्यवसाय सुरू केलेल्या एकशे एक्कावन्न संस्था आहेत. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.